शहरातील अनेक गृहनिर्माण संस्थांच्या इमारतींना तीस ते चाळीस वर्ष झाली. त्यांच्यासाठी महापालिकेनं पुनर्विकास योजना आणली असून जुन्या इमारती पाडून नव्यानं टोलेजंग इमारती उभारता येतील. त्यासाठी वाढीव तीस टक्के एफ एस आय मनपा मोफत देणार आहे. झोन क्रमांक नऊ अंतर्गत एका गृहनिर्माण संस्थेला परवानगी देण्यात आली.
शहरात सत्तर मीटर उंच इमारती उभारण्यास यापूर्वी राज्य शासनानं मंजुरी दिली. मनपाने एका इमारतीला मागील वर्षी परवानगी दिली. त्यानंतर टोलेजंग इमारती उभारण्यासाठी कोणीही पुढे आले नाही. जुन्या शहरात जमिनीचे दर आकाशाला गवसणी घालत आहे. भविष्यात उंच इमारतीची उभारण्याशिवाय पर्याय राहणार नाही. गृहनिर्माण संस्थांच्या इमारती उभारण्यात आल्या. या इमारतीत अत्यंत जीर्ण, धोकादायक बनत आहे, ज्यामध्ये सिडको म्हाडाच्या इमारतींदेखील समावेश आहे. महापालिकेने गृहनिर्माण संस्थांच्या पुनर्विकासासाठी पुढाकार घेतला. या योजनेला किती प्रतिसाद मिळतो यावर मनपा अधिकारी साशंक आहे. प्रशासक जी श्रीकांत यांनी एकत्रित विकास यंत्रणा नियमावली दोन हजार वीसनुसार एफ एस आय मर्यादेच्या आत तीस टक्के जादा मोफत एफ एस आय देण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे जुन्या गृहनिर्माण संस्थांना खाजगी इमारतीत बांधकामांना फायदा होऊ शकतो. पुनर्विकासामुळे मनपाच्या उत्पन्नात भर पडेल. इच्छुकांनी यासंदर्भात मनपाच्या नगररचना विभागाकडे अर्ज दाखल करावे, असं आवाहन करण्यात आलं. गृहनिर्माण संस्थांमध्ये मालकी हक्कासंदर्भात वाद असतात. ज्यांच्या नावाने मालमत्ता असते त्यात वारसाचे प्रश्न असतात. सर्वांची एन ओ सी मिळत नाही. पुनर्विकासासाठी बांधकामाचे व्यावसायिक पुढे येणं गरजेचं असतं. मात्र संस्थांनी पुढाकार घेतल्यास या योजनेत त्याचा फायदा होणार आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.